Gadchiroli जिल्ह्यातील प्राचीन धार्मिक स्थळ मार्कंडा देव येथील संत मुरलीधर महाराज यांची एकशे आठ किलोमीटर वैनगंगा परिक्रमा सध्या जोरात सुरू आहे. या परिक्रमेला गावोगावातील नागरिकांचा भरघोस पाठिंबा मिळत असून श्रद्धेचा मोठा उत्सवच अनुभवायला मिळत आहे. चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा देव येथून एकवीस जुलैपासून संत मुरलीधर महाराजांनी मार्कंडेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एकशे आठ किलोमीटर वैनगंगा परिक्रमेचा प्रारंभ केला. याला प्रतिकाशी म्हणून ओळख असलेल्या या क्षेत्रातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतो आहे. एकवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता मार्कंडेश्वराचे दर्शन घेऊन महाराजांनी परिक्रमा सुरू केली. बावीस जुलै रोजी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता पूजा अर्चना करून पुढील प्रवासास सुरुवात केली. या परिक्रमेदरम्यान रामाळा, घारगाव, हरणघाटी, कवठी, रुद्रापूर, उसेगाव, जीवगाव, शिरसी, साखरी, लोंढोली, चिचडोह, चामोर्शी क्रॉसिंग मार्गे परत मार्कंडा देव येथे येण्याचा एक्कावन्न किलोमीटरचा प्रवास झाला. सर्वच गावांमध्ये पुरुष, महिला, लहान बालकांकडून बाबांचे स्वागत करण्यात आले. अनेक बालगोपालही उत्साहाने परिक्रमा करताना दिसत आहेत. या आध्यात्मिक यात्रेला दिवसेंदिवस मोठा लोकसहभाग लाभत आहे. प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि भारतीय पुरातत्व विभाग आता या परिक्रमेच्या मागणीची दखल घेतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जिल्ह्या जिल्ह्याचे लक्ष आता त्या निर्णयाकडे लागले आहेत. संत मुरलीधर महाराजांची ही परिक्रमा केवळ धार्मिक नाही तर सांस्कृतिक जागृतीची एक मोठी चळवळ ठरत आहे. मार्कंडा देव क्षेत्राचा विकास आणि जीर्णोद्धार हे यामागील प्रमुख उद्दिष्ट असून भाविकांचे योगदान निश्चितच उल्लेखनीय आहे. News Xpress करिता बबन वडेट्टीवार.